निवडणूक आयोगाची मोठी कारवाई, 334 पक्षांची मान्यता रद्द. महाराष्ट्रातील कोणत्या 9 राजकीय पक्षांचं अस्तित्व संपवलं? उत्तर प्रदेशातील कोणते 114 पक्ष संपुष्टात? सगळं जाणून घेऊ. राहुल गांधी आणि निवडणूक आयोग असा सामना सध्या देशात रंगलेला दिसून येतोय. याच निवडणूक आयोगाने आता आक्रमक भूमिका घेतली असून देशातील 334 पक्षांवर मोठी कारवाई केली आहे. 334 राजकीय पक्षांची मान्यताच निवडणूक आयोगाकडून रद्द करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील 9, उत्तर प्रदेशातील 114 तर दिल्लीतील 27 राजकीय पक्षांचं अस्तित्व निवडणूक आयोगाने संपुष्टात आणलंय. हे राजकीय पक्ष नेमके कोणते आहेत हे जाणून घेण्याआधी केंद्रीय निवडणूक आयोगाने ही कारवाई नेमकी का केली तेही समजून घेऊ. लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 29 अ मधील निवडणुकीच्या नियमांचं पालन न करणाऱ्या राजकीय पक्षांची मान्यता निवडणूक आयोगाने रद्द केली आहे. या नियमानुसार राजकीय पक्षांना नोंदणीवेळी त्यांचं नाव, पत्ता, पदाधिकाऱ्यांची यादी ही सगळी माहिती निवडणूक आयोगाला द्यावी लागते. यात काही बदल झाले तरीही निवडणूक आयोगाला ते तात्काळ कळवावं लागतं. एखादा पक्ष सलग 6 वर्ष निवडणूक लढवत नसेल आणि पक्षात बदल झाल्याचं निवडणूक आयोगाला कळवत नसेल तर अशा पक्षांची मान्यता रद्द करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. निवडणूक आयोगाने 2 महिन्यांपूर्वी म्हणजेच जूनमध्ये 345 मान्यता प्राप्त नसलेल्या पक्षांची चौकशी करण्याचे निर्देश राज्यातील अधिकाऱ्यांना दिले होते. यावेळी कारणे दाखवा नोटीस सुद्धा या राजकीय पक्षांना देण्यात आली होती. त्यांची बाजू मांडण्यासाठीही त्यांना संधी देण्यात आली होती. या पडताळणीनंतर 345 पक्षांपैकी 334 पक्ष आयोगाच्या नियमांचं पालन करत नाही असं आढळून आलंय. आयोगाने यानंतर कारवाईचा बडगा उचलत 334 पक्षांची मान्यताच रद्द केली आहे. अशा प्रकारची कारवाई करण्याची निवडणूक आयोगाची ही काही पहिलीच वेळ नाहीये. निवडणूक आयोगाने 2001 पासून आतापर्यंत 3 ते 4 वेळा अशा पक्षांवर कारवाई केली आहे. मनी लॉन्ड्रिंग कायदा आणि आयकर कायद्याचं उल्लंघन हे पक्ष करत असल्याचं आयोगाच्या तपासात निदर्शनास आलंय. महाराष्ट्रातील कोणत्या 9 पक्षांवर कारवाई करण्यात आली आहे ते सुद्धा पाहूयात. Awami Vikas Party, Bahujan Rayat Party, Bharatiya Sangram Parishad, Indian Milan Party of India, Navbharat Democratic Party, People's Guardian, Lok Party of India, Yuva Shakti Sanghatana, Navbahujan Samaj Parivartan या पक्षांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. गोव्यातील कोणत्या पक्षांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय तेही पाहूयात. Goa Nationalist Party, Goa Praja Party, United Goans Party, Goemkarancho Otrek Astro या पक्षांवर कारवाई करण्यात आली आहे.
देशात 2854 नोंदणीकृत परंतु मान्यता प्राप्त नसलेले राजकीय पक्ष होते. या कारवाईनंतर आता त्यांची संख्या 2520 इतकी झाली आहे. निवडणूक आयोगाच्या या कारवाईनंतर आता देशात 6 राष्ट्रीय पक्ष आणि 67 प्रादेशिक पक्ष उरले आहेत. देशातील 6 राष्ट्रीय पक्ष कोणते आहेत ते सुद्धा पहा. आम आदमी पक्ष, बहुजन समाज पक्ष, भारतीय जनता पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस आणि नॅशनल पीपल्स पार्टी हे देशातील 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. राहुल गांधींनी केलेल्या आरोपांनंतर निवडणूक आयोग चर्चांच्या केंद्रस्थानी आलंय. निवडणूक आयोगावर राहुल गांधींनी एकीकडे हल्ला चढवला असताना दुसरीकडे आयोगाने 334 पक्षांवर केलेली ही मोठी कारवाई आता चर्चेचा विषय बनली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट्समध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल, निवडणूक आयोगाच्या या कारवाईवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.